मंगल रूप तुझे, अमंगलाने जीवन भरले प्रभुराया माझे. कमलवदना कमललोचना हे कमला कांता, समळ हे माझे स्वरूप देवा पुनित करिया. जय जय विश्व विधाता स्वामी स्वानंदी रमणा, आनंद पाणी अनंत नयना, जय जय कृपा जय जय कृपा जय जय कृपा. आपलं धुणं धुण्यासाठी आपल्याला इथे यायचं आहे. प्रवचन झालं माझं एक ठिकाणी. प्रवचन संपल्यानंतर सकाळची वेळ होती, बाहेर निघालो, एक म्हातारी धुणं धुत होती आणि क्षणामध्ये मला एक ओळ अशी आठवली, मी ती लिहिली आणि त्यातून प्रायश्चित जन्माला आलं. किती धुणे धुणार प्रभू मी माझ्या जीवनाचे, बहुजन्माचे मळ लागले कर्म कर्माचे, दया कर्म कर्माचे. किती हिचं धुणं धुते, मला तर खूप धुणं धुवायचं आहे. किती चुका झालेल्या आहेत जीवनामध्ये, याच नाही मागच्या खूप जीवनामध्ये चुका झालेल्या आहेत. हे सगळी धुणं मला धुवायची आहेत. सुरुवातीची एक कडवा मी लिहिल्यानंतर मग 101 कडवे लिहिले. आज जे महाराष्ट्रामध्ये प्रायश्चित म्हटलं जातं, 101 कडवे लिहिलेले. कृष्ण कथेमध्ये हा फरक होतो. आपलं मनोमालिन्य निघून जातं, आपलं मलिनत्व कमी होतं, एक सात्विक वातावरणामध्ये आपण जातो आणि कथा आपल्यामध्ये झिरपत राहते आणि कथा कथेचं काम करतात. म्हणून कथयंतश्च माम नित्यम तुष्यंती च रमंती च. ही इतकी सुंदर कथा ज्याच्यामधले जीवनातलं सगळंच रहस्य दडलेलं आहे. मोक्षाचा जो प्रवास आहे तो कसा करायचा हे स्पष्ट केलेलं आहे. अशा प्रकारची ही कथा. रुक्मिणीचं हरण झालेलं आहे. भगवंत त्यांच्या सभेमध्ये बसलेले आहेत. त्या सभेमध्ये एक दूत आला.
सगळे राजे बंद करून टाकलेले आहेत भौमासुराने, जरासंधाने सगळे राजे बंदिस्त करून टाकलेले आहेत. त्यांचा एक प्रतिनिधी गोपालकृष्ण महाराजांकडे आला, म्हणाला, प्रभू तू बंध मुक्त करणार आहेस, तू नित्य मुक्त आहेस, जीवांना बंधनात मधून सोडत असतो. त्या सगळ्या राजांना त्याने कैद करून टाकलेलं आहे. प्रभू तुम्ही त्यांना मुक्त करा आणि त्या असुरी जरासंधाला तुम्ही मारून टाका. तेवढ्यात नारद महर्षी आले, म्हणाले मी एक निरोप घेऊन आलो, धर्मराजाकडून निरोप आणलेला आहे मी. राजांचं म्हणणं आहे की आपल्याला एक यज्ञ करायचा आहे, राजसूय यज्ञ करायचा आहे. दोन प्रकारचे प्रस्ताव आहे, दोन्ही प्रस्तावाला अडचण एकच आहे, जरासंध. जरासंधाला पराभूत करणं अवघड काम आहे, फार अवघड काम आहे. अनेकांना खडे चारलेत त्यांनी आणि 10,000 10,000 हत्तीचं बळ आहे त्याच्यामध्ये. त्याला तोडलं तर परत जोडला जातो असा आहे तो. भगवंताला कथा माहिती, जरा राक्षसिनीने त्याला जोडून तयार केलेला आहे. कोणतं पहिले करावं, पहिले कैद्यांना मुक्त करावं की यज्ञाच्या मागे लागावं? पण दोन्ही प्रश्नाचं उत्तर एकच आहे, जरासंध. यज्ञासाठी जो घोडा आपण फिरवणार तो जरासंधाने पकडला तर त्याला पराभूत करणं अवघड आहे. काय करावं? त्या ठिकाणी उद्धव होते. उद्धव हा गोपालकृष्ण महाराजांचा चुलत भाऊ आहे. दिसायला कृष्णासारखाच अतिशय सुंदर आहे. कृष्ण अर्जुन आणि उद्धवावर प्रेम करतात. अर्जुन हा ज्ञानी आहे, उद्धव हा प्रेमी आहे. ज्ञानापेक्षा प्रेम हे श्रेष्ठ आहे. ज्ञानाची सगळ्यांना गरज नाही, प्रेमाची सगळ्यांना गरज आहे. जनावरांना सुद्धा गरज आहे, झाडांना सुद्धा गरज आहे. बहिणाबाई शेतामध्ये जाते आणि त्या झाडाच्या फांदीवर हात फिरवताना म्हणते, फुलोजीराव कसे आहात तुम्ही, बरे आहात का? फुलांच्या सहवासात गेले तुम्ही, आपुलकीने स्पर्श केला तर फुल लवकर फुलतं. संगीत सुरू केलं चांगलं आणि गाईचं दूध काढायला लागले तर गाय जास्त दूध देते. जनावर अत्यंत प्रामाणिक आहे. ज्ञान तिथपर्यंत पोहोचत नाही, प्रेम तिथपर्यंत झिरपत. महाराणा प्रतापांचा चेतक घोडा महाराज असुरक्षित आहे लक्षात आल्यानंतर तो चेतक घोडा महाराजांना घेऊन निघतो, महाराणा प्रतापांना. इतका पळतो आणि सुरक्षित ठिकाणी पोहोचतो, खूप थकलेला असतो. महाराणा खाली उतरल्यानंतर त्याच्या पाठीवरून हात फिरवतात, तो प्राण सोडून देतो त्या ठिकाणी, इतका थकलेला असतो. त्याला ज्ञान कुठे, त्याला शब्द काय कळतात, काही कळत नाही. आपुलकी कळते जनावराला, आपुलकी कळते. तुम्ही शब्द कुठलाही बोलले त्याच्यातला भाव मात्र त्यांना कळतो, कुत्र्याला कळतो, सगळ्या सगळ्या सजीव सृष्टीला कळतो. उद्धव त्यामुळे श्रेष्ठ आहे, परिपूर्ण प्रेम आहे त्याच्यामध्ये. अर्जुन ज्ञानी आहे, हुशार आहे, परंतु उद्धवाचा दर्जा वरचा दर्जा आहे. सगळ्यांना तर प्रेम पाहिजे की नाही, धर्मच आहे तो. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम रे पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम रे पावे.
एकची धर्म जगाला प्रेम पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम पावे.
जगी जय दीन पतित, जगी जय दीन पद दलित.
जगी दीन पतित, जगी जे दीन पद दलित.
जाऊनी उठवावे जगाला प्रेम रे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम पावे.
आणि म्हणून हाच एक धर्म आहे, प्रेमच धर्म आहे. सगळ्यांच्या गरजेचा सार्वजनिक मूल्य आहे ते. मी उदाहरण देत असतो, इथेही देतो. जनावरांना तुमचा भाव कसा कळतो? जे जनावर गायी सांभाळतात ना त्यांना त्याचा जास्त अनुभव आहे. बाबांच्या, नागापूरकर बाबांच्या आश्रममध्ये त्यांच्या खोलीमध्ये एक मांजराचं पिल्लू आहे. बरं वाटतं, त्याची कधी अडचण होत नाही, बाबांना होत नाही. मी 2-3 दिवसापासून पाहतो, मलाही ते बरं वाटतं. त्याच्या पाठीवरून हात फिरवला की एक नवीन एक ऊर्जा निर्माण होते. माझ्या लहानपणी मोठा असायच्या, कातड चामड्याच्या मोठा असायच्या, बैल जुंपायचे. आता मोटरी आहेत, मोटर पंप आहे. त्या काळामध्ये पाणी काढायचं काम विहिरीतून मोठा करायचे, त्याला बैल जोडलेले असायचे.
आणि त्या बैलाच्या मागे एक माणूस असायचा, त्या बैलांना हाकणारा. आणि ती मोठ अशी अंदाज घ्यायचा तो सौंदर वडून, नाडा आणि सौंदर, सौंदर वडून अंदाज घ्यायचा. मोटर भरली, ती मोठ भरली का चामड्याची की तो बैलांशी संवाद साधायचा. बैलांना मारत नव्हता, संवाद साधायचा, गोड बोलून काम करून घ्यायचा. बैलाशी त्याचं जे नातं होतं ना, हे किती आत्मीयतेचं नातं होतं. तर तो आरुळी द्यायचा त्या काळामध्ये. आणखी मला ती आरुळी आठवते. आरुळी याचा अर्थ असा की दोन तीन वाक्याचं, दोन तीन वाक्य आहेत आणि तो एका विशिष्ट आवाजामध्ये म्हणायचा. त्याची एक ठरलेली चाल असायची, कुठल्या संगीतकाराकडून घेतलेली नाहीये. तो आरुळी द्यायचा त्यावेळेस तबला पेटी वगैरे काहीच नव्हतं, काहीच नव्हतं, काहीच नसायचं. मोठा हाकणाऱ्या माणसाकडे तबला पेटीच काही काम आहे. पण बैलावरचं प्रेम त्या शब्दातून तो व्यक्त करत होता. तू कोण आहेस ते मी म्हणून दाखवतो. खूप जुनी आहे ती, 1964 मधली गोष्ट आहे. तर तो बैलाशी संवाद कसा साधायचा? भरली बाळा रे, मोठ भरली, आपल्याला चालायचंय, ओढायचंय, माझ्या बाळा. बैलाला बाळा शब्द कळत नाही बैलाला, पण ती आपुलकी, तो पाझर, ती भावना त्याला कळते. पहिल्या वाक्यात तो बाळा म्हणायचा, नंतरच्या वाक्यात काय म्हणायचा? भरली बाळा रे, चाल माझ्या राजा, माझ्या राजा. माणूस माणसाला छेडला की बैल म्हणतो, गधा म्हणतो, डुक्कर म्हणतो, गाढव म्हणतो, पण प्रेम असं म्हणू देत नाही. तो म्हणतो बैलाला माझ्या राजा, राजा आहेस तू. आणि तिसऱ्यांदा चक्क त्याला भगवान म्हणतो, भरली बाळा रे, चाल माझ्या राजा, चाल माझ्या देवा रे. आणि मग बैल असे धावायचे, जोरात धावायचे. प्रेम काम करायला होतं, प्रेम प्रेरणा देतं. गती प्रेमामध्ये आहे, ज्ञानात नाही. प्रेमामध्ये गती आहे. आणि मग ती मोठ यायची आणि त्या धावामध्ये पडायची, भर दिशा आवाज यायचा, बैल पण पुन्हा आणखी वापस यायचे. संगीत नाही, काही नाही, काही नाही, पण त्या शब्दामधून प्रेम झिरपतंय, प्रेम पाझरतंय त्या शब्दात. म्हणून श्री चक्रधर स्वामी एका सूत्रामध्ये सांगतात की ज्ञानापशी प्रेम उत्तम, ज्ञानापेक्षा प्रेम उत्तम आहे.
ज्ञानाने वर्णव्यवस्था निर्माण केली, ज्ञानाने कर्मकांड जन्माला आणलं, ज्ञानाने माणसाच्या जाती निर्माण केल्या, ज्ञानाने प्रदूषण निर्माण केलं. न सुद्धा ज्ञान असेल तर, ज्ञान तर पाहिजे, परंतु मालकी प्रेमाची पाहिजे. उद्धव हा श्रेष्ठ प्रेमी आहे. प्रेम संचार मात्रे विकार विकल्प स्वभाव त्यांनी उच्छेदून जाती, त्यांनी त्याचे उच्छेदून गेलेले आहे. श्रेष्ठ दर्जाचा आहे तो. आणि म्हणून भगवंत गोपिकांना निरोप देण्यासाठी उद्धवाला पाठवतात, उद्धवाला पाठवतात. ज्ञानी माणसाला पाठवत नाही. ज्ञानी माणूस समजावून नाही सांगू शकत, शब्दाने समजावून सांगल, परिवर्तन नाही करू शकत. त्या गोपिकाकडे उद्धवाला पाठवतात. आणि गोपिकेचं प्रेम बघितल्यानंतर उद्धव इतका भारावून जातो, भारावून जातो अगदी. लांबून दिसलेला रथ आहे, कृष्णाला असं वाटतं पितांबर तोच आहे, रथ तोच आहे, दिसतो तसा. जवळ आल्यानंतर लक्षात आलं की तो नाही, हा तर उद्धव आहे, तू कशाला आलास रे, कशाला आलास तू? आणि तो मग प्रेमाच्या गोष्टी करतो, ज्ञान सांगण्याचा प्रयत्न करतो. गोपिकांची मनस्थिती वेगळी असते, त्या कृष्णमय झालेल्या असतात, कृष्णमय झालेल्या असतात. सल्ला विचारला उद्धवाला कसं करावं, जरासंधाला पहिले आपण मारायचं की आपण अगोदर राजसूय यत्न करायचा? उद्धवाने तोडगा काढला. दोन्ही प्रश्नाचं उत्तर एकच आहे भगवंता, पहिले जरासंधाचा समाचार आपल्याला घ्यावा लागेल. भगवंत जरासंधाकडे जातात सैन्य घेऊन, सोबत भीम आहे, सोबत अर्जुन आहे. ब्राह्मणाच्या वेशामध्ये जातात आणि ब्राह्मणाच्या वेशात जाऊन त्याला परिचय देतात. नंतर ते आपलं स्वरूप उघडं करतात, मी कृष्ण, हा अर्जुन आहे, भीम आहे. कुणासोबत लढायचं निश्चित करतो. त्याने या दोघांकडे उपेक्षेने बघितलं, कृष्ण तू काय नाजूक आहे आणि अर्जुनाला फक्त बाणचा बलवान थोडासा तो, हा बरा आहे, थोडासा टिकल माझ्यासोबत. भीम युद्ध सुरू होतं, गदा युद्ध सुरू होतं. 27 दिवस झालेले असतात, कोणीच थकलेले नसते. भीमाची ताकद पूर्णपणाने लावलेली असते. भीम त्याचे दोन तुकडे करतो, थोडासा बाजूला झाले की दोन्ही तुकडे एकत्र होतात, पुन्हा तो लढायला तयार होतो. भीम भामावून गेलेला असतो. त्याची जन्मकथा माहिती असते कृष्णाला, आणि कृष्ण मात्र भीमाला असं खुणवतात, विपरीत दिशेने त्याचं धडफेक. आणि भीमाने ज्यावेळेस त्याला पकडलं, खाली पाडलं, एक पाय हातात धरला, फाडला, टर टर फाडला, दोन तुकडे केले आणि विपरीत दिशेला फेकले. जरासंध खलास झाला. राजसूय यज्ञाचा प्रारंभ झाला. राजसूय यज्ञामध्ये खूप प्रचंड गर्दी जमलेली, खूप लोक आलेले, खूप दिवस यज्ञ झाला. 88 सहस्र ऋषींनी त्या ठिकाणी उपस्थिती लावली.
शेवटचा दिवस आहे, शेवटच्या दिवशी पूजा करायची आहे, अग्रपूजा करायची. कोणाची करावी? धर्मराजाच्या मनामध्ये विचार आला की सगळ्यात मोठे तर हे ऋषी आहेत ना, 88,000, आणि त्यांच्यामध्ये मोठे महर्षी व्यास, वयानं, ज्ञानानं, तपानं. त्यांच्याकडे गेला, नमस्कार केला, महाराज पूजा करायची, अग्रपूजा. हा मंगलमय सोहळा, हा सोहळा आम्हाला दिसू द्या, आमचं डोळ्याचं पारणं फिटू द्या. सगळ्यात वयस्कर असलेले महर्षी व्यास म्हणाले, माझे कशाला करतोस रे? तो बघ मुलगा प्रवेशद्वाराजवळ खेळतोय, 12 वर्षाचा मुलगा, त्याची पूजा करा. 12 वर्षाचा मुलगा, सगळे वयस्कर ऋषी सोडून, हो पूजा त्याची कर, तुला गुणांची पूजा करायची आहे, पूजा त्याची कर. धर्मराजा तिकडे गेला, शुकाला भेटला, नमस्कार केला. खेळत होता तो, खेळत होता, पण त्याचा खेळ खेळ नव्हता, त्याचा खेळ सुद्धा पूजा होती. सुबांची वीरा पूजा होय अपारा तोषा लागी. सर्वात्मकाची पूजा कृतीने करतोय. तुम्ही झाडाचे फुलं वाहताय, तो अश्रूंची फुलं वाहतोय, तो आपल्या कृतीचे फुलं वाहतोय. त्याला जरुरी नाही की मूर्ती पाहिजे, मंदिर पाहिजे, असं जरुरी नाही. गाडगे बाबांच्या हातातला झाडू ही पूजा आहे, वेगळ्या पूजेची गरज नाही. तो झाडू सुदर्शनाची ताकद आहे, तो झाडू रामाच्या बाणाची ताकद आहे. रामाने राक्षस संपवले, कृष्णाने राक्षस संपवले, पण सगळ्यात भयानक राक्षस जो आहे गंदगी, घाण ही संपवणार तो झाडू सुदर्शन नाही तर काय? प्रत्येक माणसामध्ये किती मोठी माणसं आहेत ही, केवढा मोठा विस्तार झालेला आहे यांचा. रामतीर्थ विदेशामध्ये गेले, मुलांनी दगड मारले त्यांना. दगड मारल्यानंतर ते घरी आले आणि म्हणायला लागले, रामा तुला मारलं रे खूप आज नाही. दुसऱ्यामध्ये तेच पाहायचं, स्वतःमध्ये तेच पाहायचं, तुला मारलं आज नाही का? खेळ खेळीमेळीने बघता आला पाहिजे. भारत पाकिस्तानची मॅच चालू होती क्रिकेटची, शेवटचा रन पाहिजे होता, शेवट एकच बॉल राहिलेला होता. सचिन खेळत होता, शोएब अख्तरच्या हातामध्ये बॉल होता. लोक स्थिर झालेले होते आपल्या आपल्या टीव्ही समोर, श्वास बंद होते, टीव्ही समोर गर्दी होती, रोड ओस पडलेले होते. भारत पाकिस्तानचं क्रिकेटची मॅच म्हणजे युद्ध आहे.
अगदी तणाव असतो वातावरणामध्ये, अगदी श्वास बंद झालेले असतात, डोळे चित्रासारखे स्थिर झालेले असतात, कुणी कोणाशी बोलत नसतं, कुणी खेळाकडे बघत असते, टीव्हीवर सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालेलं असतं, काय होतं काय नाही काही कळत नाही, अगदी श्वास स्थिर झालेले असतात, तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असतं. तेवढ्यात तुम्ही जर त्यांना म्हणा चला चहा प्यायला, मारतील तुम्हाला ते, इतके याच्यामध्ये असतात ते, ते कुठल्या भावनेच्या अधीन झालेले असतात, कुणी कोणाशी बोलत नाही. शोएब अख्तर तिकडून पळत येतो, सचिन अगदी पावित्र्यामध्ये असतो, हातामध्ये बॅट घेतलेले असते, अगदी अटेन्शनमध्ये तो अक्षर उभा राहतो, काय होतं कोणास ठाऊक, काय होतं कोणास ठाऊक, शेवटचा चेंडू आहे आणि एकच रन पाहिजे, एकच रन, हे गेलं की संपलं सगळं, आउट नाही झाला पाहिजे, अशा तऱ्हेचं ते वातावरण असतं. उडून जातो सचिन आउट, निराश झालेले असतात सगळे. काय किती आशा आणि केवढं जवळ आलं होतं, एकच रन पाहिजे होता, सगळे निराश झाले असतात. मुंबईला ज्याच्या घरामध्ये तो टीव्ही आहे, लोक बसलेले आहे, तो तो इतका निराश झालेला असतो, दगड घेतला, टीव्हीवर फेकला, टीव्ही फुटून गेला, काच उडाला, डोळ्यात घुसला, दवाखान्यात गेला. एक मॅडमच्या दवाखान्यामध्ये मॅडम विचारते, पडले का रस्त्यानं चालताना तुम्ही? म्हणे, नाही. तुम्हाला मारलं का कोणी? म्हणे नाही. हात तुमचा काच डोळ्यात कसा गेला? त्याचं काय म्हणे, मॅडम मी क्रिकेट पाहत होतो आणि ते कसं आहे म्हणे, सचिन आउट झाला, ते मला नाही समजलं, भारत हरला म्हणे तो आउट झाल्यामुळे, मग मला राग आला, मग मी टीव्ही फोडून टाकला. ती बाई म्हणे, टीव्ही ते कंपनी भरून देईल का आणि सचिन येईल का तुमच्या घरी आता तुमचा टीव्ही फुट?